नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आम्ही आलो आहोत सावंतवाडी येथील माणगाव येथे जे दत्त मंदिर आहे त्या मंदिरात. तर आज दत्त जयंतीनिमित्त आम्ही ओटीही भरणार आहोत आणि दत्तांचे दर्शनही घेणार आहोत. तर बघू शकता इथे दत्त मंदिर खूप मोठं आहे. हे भरपूर भाविक येथे येतात दत्त जयंतीला आणि बाकीच्या दिवशीही भरपूर भाविक असतात येथे. तर इथून आज मार्ग आहे जाण्याचा, भुयारी मार्ग, नाहीतर दरवेळेला बाहेरून जाण्यासाठी मार्ग असतो, पण आज दत्त जयंतीनिमित्त भरपूर भाविक आले आहेत आणि गर्दी होणार, त्यासाठी इथून मार्ग केला आहे बघा. तर हा आहे भुयारी मार्ग. तर हा निघतो डायरेक्ट दत्त मंदिराकडे बघा. तर चला आज जाऊया आणि दर्शन घेऊया. तर मी आले आहे ओटी भरायला. तर बघू शकता इथे ओटी वगैरे भरून झाली आहे. तर भरपूर भाविक येथे येतात. आणि हे बघा दत्तगुरू आणि टेंबे स्वामी महाराज. Digambara Digambara श्रीपाद वल्लभ Digambara. तर भरपूर भाविक येथे येतात आणि गोव्याला जाणारे जे भाविक असतात तेही येथे आवर्जून येतात या दत्त मंदिरात दत्तांचे दर्शन घ्यायला. कारण की आम्ही जेव्हा पण येतो तेव्हा गोव्यावरून भरपूर लोकं आलेली असतात आणि गोव्याला जाणारी पण भरपूर लोकं इथे येतात. तर बघा किती छान असं मंदिर सजवलं आहे आज दत्त जयंतीनिमित्त. तर बघू शकता फुलांनी छान असं मंदिर सजवण्यात आलेलं आहे, खूप सुंदर. आणि ते भटजी आहेत, पारायण वगैरे चालू आहे, बघू शकता इथे.
त्यानंतर आता आपण पूर्ण मंदिराचा परिसर बघूया. तर इथून आहे प्रवेश. हा समोरचा भाग आहे मंदिराचा बघा, श्री दत्तगुरू. आणि इथे भाविक जेव्हा बाहेर उभे असतात तेव्हा इथे TV लावली आहे, त्याच्यातून दिसू शकतं दत्तांची मूर्ती आणि आतला भाग. तर हे बघा, असं आहे दत्त मंदिर. इथे आहे औदुंबराचं झाड आणि इथे आहे दत्त पादुका. आणि इथे काही लोक बघा भाविक उपासना पारायण वगैरे करता आहेत. त्यानंतर इथे बघा, इथेही एक मंदिर आहे छोटंसं. तर हे आहे हनुमान मंदिर, म्हणजे हनुमानाची मूर्ती आहे या मंदिरात छोट्याशा. आणि इथे पादुका. तर आज दत्त जयंती असल्यामुळे भरपूर फुलाहारांनी सजवलं आहे बघा. त्यानंतर पुढे गेल्यावर इथे या साईडने बाहेर निघायचं आहे. तिथून दर्शनाची रांग चालू होते आणि इथून बाहेर निघतात भाविक दर्शन घेऊन. त्यानंतर हे बघा, हा आहे मागचा भाग. तर बघा किती छान बनवला आहे. अगोदर असं नव्हतं हे, आत्ता या 4-5 वर्षात एवढं मोठं बनवण्यात आलं आहे. कारण की एक वर्ष आम्ही आलेलो तेव्हा काम चालू होतं इथे. तर आता तर खूप छान बनवलं आहे आणि भाविकांना भरपूर अशी जागा बसण्यासाठी, पुन्हा उपासना वगैरे करण्यासाठी. आणि हा आहे लाकडी खांब. तर याचं खास खास याच्यात काय आहे ते नक्की वाचा बघा. लाकडी खांब आहे हे. तर हा बघा असा पूर्ण मंदिराचा परिसर आहे, खूप छान. इथे विहीर आहे एक आणि रात्रभर इथे नामजप चालू होतं दत्तांचं, Digambara Digambara श्रीपाद वल्लभ Digambara म्हणून. आणि हा पुढचा भाग. तर अशा प्रकारे हा परिसर आहे मंदिराचा. खूप मोठा परिसर बनवला आहे त्यांनी. आणि आज दत्त जयंती आहे तर कोणता प्रोग्राम असणार ते पूर्ण डिटेल आहे इथे. त्यानंतर हे बघा, इथे भाविकांना बसण्यासाठी जागा आहे आणि इथे महाप्रसाद दिला जातो.
जी इथे जागा दिसते आहे आतमध्ये, तर इथे रांग लावतात आणि मग महाप्रसाद दिला जातो. कुपन असतात तिथे, पण टेन्शन नसतं किंवा घाई गडबड नसते. कुपन दिले जातात नंबराप्रमाणे आणि नंबराप्रमाणे महाप्रसादासाठी सोडलं जातं. हे बघा, हे आहे भक्तिनिवास. तर तो भक्तिनिवास होता. आणि इथे बघा आज गर्दी किती आहे, भरपूर गर्दी आहे, कारण की आज दत्त जयंती आहे. भरपूर भाविक कुठून कुठून लांबून लांबून आले आहेत आणि एवढे भाविक आले आहेत की बघा पूर्ण परिसर भरला आहे. बघू शकता तुम्ही, खूप मोठी रांग. आणि त्या आरती चालू आहे दुपारची 12ची. 12ला आरती असते, सकाळी काकड आरती असते 5ला, नंतर 7ला आरती असते आणि संध्याकाळी 6:45ला आरती असते. अशा आरत्या असतात इथे. आणि सप्ताह चालू आहे, त्यात पालखीही असते. त्याचा व्हिडिओ मी टाकला आहे, नक्की बघा. खूप छान पालखी फिरवली जाते मंदिराच्या आवारात. खूप छान वाटतं, खूप भाविक येतात तेव्हाही पालखीसाठी. तर आरती वगैरे झाली की लगेचच्या लगेच महाप्रसाद दिला जातो. तर बघा भरपूर भाविक आहेत, महाप्रसादासाठी आले आहेत, थांबले आहेत आणि आता इथे सुरू होणार. तर कसं असतं, इथे नंबराप्रमाणे महाप्रसाद दिला जातो, घाई गडबड काही होत नाही. तर बाकीचे ज्यांचे नंबर लेट आहेत ते असे भाविक बसले आहेत आणि 1 ते 50, नंतर 50 ते 100 अशाप्रमाणे सर्व भाविकांना महाप्रसाद दिला जातो. तर खूप छान सिस्टमॅटिक सगळं होतं इथे, हे खूप छान आहे बघा. तर हे बघा, असं आहे महाप्रसाद आतमध्ये दिला जातो. भरपूर मस्त जागा आहे, सर्व भाविक महाप्रसाद घेत आहेत. आणि हे बघा केवढी गर्दी होती आणि असे वाहन सगळे इथे लांबपर्यंत ठेवले होते, कारण की ते परिसरात आणायला देत नव्हते. तर इथे कधी आलात तुम्ही दत्त जयंतीला तर वाहन आतमध्ये यायला देत नाहीत, कारण की खूप गर्दी होईल म्हणून. तर बाहेरच आपली वाहनं ठेवून यायची. त्यानंतर इथे असा बाजार मार्केट लागतो बघा. तर जत्रा, एक प्रकारची जत्रा लागते. आणि बघा याच्यात काय काय आहे, भरपूर काही घेण्यासारखं. तर पुढच्या वेळेला जेव्हा तुम्ही दत्त जयंतीला याल तर नक्की हे सगळं तुम्हाला मिळेल.
तर बघा, दरवर्षी असतं हे. तर कधी आला तिथे सावंतवाडीला, कुडाळला, तर नक्की या दत्त मंदिरात या. हे बघा वेळी, टेबल वेळी, नवीन प्रकार आला आहे आता. तर या दत्त मंदिरात नक्की या. इथे भिड्यांचं सामान, भिडा, लोखंडाचे तवे वगैरे आहेत. तर बघू शकता, हे सर्व मार्केट आहे. मीन्स ही जत्रा बसली आहे आणि तिथे सगळं ठेवलं आहे सामान खाण्यापिण्यासाठी. त्यानंतर खाजा, गावचा खाजा वगैरे माहीतच असेल मालवणी लोकांना, ते सर्व आहे इथे. आणि इथे चायनीज, आता चायनीज सगळीकडेच असतं, गावी पण आहे. हे बघा खाजा वगैरे, हे खाजा आहे मालवणी खाजा. त्यानंतर अशी दुकानं लागली आहेत आणि काही दुकानं ही अगोदरचीच आहे, दरवेळेलाच असतात ती इथेच. ही जी दुकानं आहेत ती ही दुकानं इकडचीच आहेत. ती.